बीडमधून अतिशय विचित्र घटना समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये अशी घटना कधी घडली नव्हती. आता ही घटना आहे ही मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचली आहे. मग त्या शेतकऱ्यासोबत असं काय घडलं होतं की संपूर्ण महाराष्ट्र हे हादरून गेला? बघूया पूर्ण घटना. त्याआधी जर आपल्या Apali Bhasha YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा हा शेतकरी आपल्या शेतामध्ये गेला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्यानंतर संपूर्ण गाव गोळा झालं आणि त्यानंतर तो प्रकार समोर आला. साधा शेतकरी होता तो गणपत जाधव. अंगावर फाटकी पण स्वच्छ कपडे, चेहऱ्यावर मेहनतीच्या रेषा आणि डोळ्यात सतत भविष्याबद्दल एक छोटंसं स्वप्न होतं. त्याची संसाराची गाडी फार मोठी नव्हती, पण एका छोट्याशा एक एकर जमिनीवर त्याने त्याच्या आयुष्याचा भरोसा ठेवला होता. म्हणजे तो एका एकरमध्ये चांगलं पीक घेत होता. दोन ते तीन एकरवाल्यांना जे जमत नाही तो शेतकरी फक्त एका एकरामधून पीक घेऊन तो उत्पन्न काढत होता. परंतु जेव्हा तो शेतात गेला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्या पायाखालची जमीन चक्क सरकली. एक दिवस असा आला की त्याच्या त्या एकमेव आधाराच्या जमिनीला असं काही झालं की संपूर्ण गाव हादरून गेला. तो सुद्धा हादरून गेला. जेव्हा गणपत होता तो साधारण चाळीसचा आणि पत्नी लक्ष्मी, दोन मुलं सोनू आणि राणी. कुटुंब लहान होतं पण त्यांचा आनंद फार मोठा होता. रोज सकाळी गणपत बैलजोडा घेऊन शेतात जायचा. मग तो शेतात काम करायचा. गावातले लोक त्याच्यावर नेहमी कौतुक कौतुक करायचे. गणपत, तुझी जमीन फक्त एक एकर आहे, पण तू तिचं सोनं करून दाखवतोस रे, असं सतत म्हणायचे. गणपत हसून उत्तर द्यायचा, जमीन किती आहे याला काही अर्थ नाही, तिच्यावर आपली माया किती आहे हे महत्त्वाचं आहे. तो सतत म्हणायचा. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की यावर्षी पावसाला नेहमीपेक्षा जास्त सुरुवात झाली. अक्षरशः अनेक ठिकाणाहून पूरग्रस्त परिस्थिती झालेली होती. परंतु या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काय घडलं की संपूर्ण गावात याची चर्चा झाली. गरीब शेतकऱ्याचं स्वप्न काय असतं हो? तर यावेळेस त्याने ज्वारी असेल किंवा कुटुंबाला पीक असेल किंवा एखादं चांगलं भविष्य असेल आणि मुलांना नवे कपडे घेता येतील, त्याबरोबर मुलांना शाळेत चांगलं शिकवता येईल, बस एवढंच एका गरीब शेतकऱ्याचं स्वप्न असतात. परंतु निसर्गाच्या अचानक आपला रंग बदलला आणि ते सुद्धा त्याच्या आयुष्यात नसतो. परंतु इथे तर वेगळाच चमत्कार घडला. पावसाने ढग थांबायचे नाव घेत नव्हते यावर्षी, परंतु काय झालं या घटनेत ते पहा. गणपत शेतकरी जो होता त्याला कधीही वाटलं नसेल की आपल्या आयुष्यात असं काही घडेल. मग त्या रात्री भरपूर पाऊस झाला होता, वीज कडाकडी सुरू होती, वारा सुटला, आकाश काळं भोर झालं आणि मग प्रचंड पाऊस पडला. सर्वत्र पाऊस आहे. बीड असो किंवा कुठलाही जिल्हा असो, यावर्षी भरपूर पूर परिस्थिती निर्माण झाली आणि तसंच बीडमध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला आणि मग ती घटना घडली. गणपतच्या पत्नीने घाबरून विचारलं की गणपत, हा पाऊस थांबेल का? आपली जमीन नदीच्या काठी आहे, अपघात झाला तर? गणपतने सांगितलं की काळजी करू नको लक्ष्मी, निसर्गावर आपला विश्वास नसला तरी देवावर आपला भरोसा आहे. परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर जे दृश्य त्याने बघितलं, गणपतच्या आयुष्याचा पाया हा डगमगून गेला. त्याला असं कधी बघितलं नव्हतं की जे त्याच्यासोबत त्याच्या शेतामध्ये त्याला त्याला दिसलं.
गणपतसोबत असं काही घडलं की सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकली. भारतातील शेतकरी हा खरा अन्नदाता आहे. आपल्या श्रमाने तो जमीन कसतो, पीक घेतो, पण संपूर्ण देशात पोट तो भरतो, पण स्वतःच्या घरातील पोरांना मात्र तो चांगले शिक्षण, चांगले कपडे, पोटभर अन्न यासाठी झगडताना दिसतो. शेतकऱ्याची पोरं हे केवळ काही घरांची कहाणी नसून भारतातील लाखो शेतकऱ्याच्या जीवनाची एक वस्तुनिष्ठ दर्शन आहे. शेतकऱ्याचे जीवन म्हणजे संघर्षाचे दुसरे नाव. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टी, कधी बाजारातील दर कपात तर कधी कर्जबाजारी, या सगळ्या फटका शेतकऱ्यांना रोज बसत असतो. परंतु ही तर नवीनच घटना, नवीनच एक गोष्ट आहे जी व्हायरल होत आहे. नवीनच थरारक दृश्य त्या शेतकऱ्यासमोर आलं होतं. अशी घटना आजपर्यंत कधीही घडलेली नव्हती आणि यानंतर महाराष्ट्र हादरून गेला. शेतकऱ्याच्या पोरांना शिक्षण घेणं ही मोठी झुंज असते. गावातील एक शाळा कधी शिक्षणाच्या कमतरतेमुळे तर कधी सोयीसुविधा नसल्यामुळे मागे पडतात. कॉलेजला जायचं झालं तर शहरात जावं लागतं. मग गणपतच्या मुलांसोबत सुद्धा तसंच घडणार होतं. पैसा अभावी हे शक्य नव्हतं. त्यामुळे मुलं हुशार असूनही शेतमजुरी किंवा छोटे मोठे काम करून घर खर्चाला हातभार लावतात. शेतकऱ्याचं उत्पन्न हे पावसावर अवलंबून असतं, परंतु अशी भयानक परिस्थिती आणि असा जर उद्भव चमत्कार त्यांच्या आयुष्यात घडला तर त्यांचं पूर्ण कुटुंब यांचं वाटोळ होतं. आजकालचे शेतकरी जे आहेत ते कर्जाशिवाय पीक घेऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीत त्यांची झालेली ही खरी जे व्यथा आहे, त्यांचं बियाणं, खत, औषधी, वीज, डिझेल या सगळ्यांचा खर्चसुद्धा बाजारभावात मात्र निघू शकत नाही. अनेकदा त्यांचं शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण हे अर्धवट सुटून मजुरीला जावं लागतं. काही वेळा बापाने कर्जाच्या नैराश्यातून टोकाचं पाऊल उचललं तर त्यांची पोरं अनाथ होऊन भटकंतीला लागतात. यावेळेस पडलेल्या पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. तुम्ही त्या प्रकरणाच्या घटना बघितल्या असतील. अक्षरशः लोकांनी आपली जमीन, आपला जीव हे यातना संपवण्यासाठी अक्षरशः लोकांचे नऊ दहा एकर जमीन जी आहेत ती पाण्याखाली गेलेली आहे, ती वाहून गेलेली आहे. मग या गणपत शेतकऱ्यासोबत असं काय घडलं की सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. गणपत हे असं काय झालं याच्यासोबत की सर्वांना पाहून त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. बघा असं काय झालं होतं त्या दिवशी. तर विषय असा आहे, त्याचे डोळे पूर्णपणे पाणावले होते. तो पाण्यात उभा राहून रडत बघत होता. त्याचे डोळे भरपूर पाण्या पाण्याने पणावले होते. त्याच्या डोळ्यात त्याच्या लहान मुलाचे स्वप्न होतं, ते एका क्षणात वाहून गेलेलं त्याला दिसत होतं. गेलं रे देवा असं तो म्हणाला. गणपत हे क्षमनीवर कोसळला. गावातले इतर शेतकरी त्याला धीर देण्यासाठी आले, पण त्याच्या कानात काहीही शब्द पडत नव्हते. मग असं काय घडलं होतं? तेव्हा तो तिथे जमीन बघायला गेला. तेव्हा भयंकर पाऊस पडल्यानंतर तो सकाळी तिथे पोहोचला होता आणि त्यानंतर तो जमीन बघत होता, परंतु अक्षरशः त्याची जमीन जी होती ती दोन ते तीन फूट अक्षरशः खोल जमीन, पाण्याच्या त्याच्यात सर्व काही माती वाहून गेली होती. जमीन अक्षरशः खाली गेली होती. आजूबाजूची जी जमीन होती ती त्याच्या जमिनीला कुठलाही कोणतीच जमीन आहे हे ओळखू येत नव्हती. त्याची जमीन पाण्यामुळे आणि पाण्याच्या वेगामुळे पूर्णपणे त्या जमिनीवरची माती वाहून गेली होती आणि अक्षरशः तीन ते चार फूट त्याची जमीन खाली गेली होती. त्याला आता त्याचे स्वप्न पूर्णपणे उद्ध्वस्त होताना दिसत होते. तो पूर्णपणे रडू लागला.
गावकऱ्यांनी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यांना गावकऱ्यांनी आणि सरपंचांनी धी धीर दिला, पण त्याला पूर्ण मोबदला म्हणून फक्त प्रति एकर आठ हजार रुपये असे मिळाले, जे की त्याच्यासाठी कधीही पुरेसे नव्हते. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.